नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगार महात्मा कॉलनी येथील राजेश हिरालाल तेजी यांच्या अनधिकृत केलेले बांधकाम घराचे अतिक्रमण काढण्यात यावे. शुभम प्रदीप टाक यांनी छावणी परिषद अहिल्यानगर कार्यालयात नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर केले होते. वेळोवेळी निवेदन देऊनही कारवाई न करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई, अन्यथा अहिल्यानगर छावणी परिषद समोर आंदोलन सुरू करण्याचा इशारा निवेदन देणारे शुभम टाक राहणार भिंगार यांनी सांगितले. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी त्यांनी परत जाऊन विनंती केली. यावेळी ते म्हणाले, आपल्या कार्यालयातील कर्मचारी राजेश हिरालाल तेजी हे त्यांच्या कुटुंबासह महात्मा कॉलनी, भिंगार, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथे राहत आहे. त्यांनी त्यांच्या राहत्या घरी परवानगीशिवाय वाढीव बांधकाम केलेले आहे. त्यामुळे त्यांचे अतिक्रमण पाडण्यात यावे व त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करत सदरील अवैधरित्या बांधकाम केलेले आहे. त्यांच्या राहत्या घराचे मोजमाप करून बांधकामाची परवानगी पाहावी. त्यांच्या बांधकामाचे प्रमाणपत्रानुसार बांधकाम आहे की नाही हेही पाहावे. तरी मे साहेबांस विनंती की वर नमूद व्यक्ती पदाचा गैरवापर केलेले अवैध बांधकाम तातडीने पाडावे व त्यांच्या निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयासमोर बसून आमरण उपोषण करू.
आज या ठिकाणी छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना भेटण्याकरिता आलो असता विषय असा की यांच्या कार्यालयातील कर्मचारी राजेश हिरालाल तेजी यांनी यो यांच्या कुटुंबासोबत महात्मा कॉलनी भिंगार येथे राहत आहेत. त्यांनी त्याच्या राहत्या घरी परवानगीशिवाय वाढीव बांधकाम केलेले आहे व त्याचे अतिक्रमण पाडण्यात यावे. त्यांनी त्याच्या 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 पदाचा गैरवापर करत सदरील अवैधरित्या बांधकाम केलेले आहे. असा एक पत्र मी नऊ हजार नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी छावणी परिषद कार्यालयात सादर केला होता. तरी पण अत्या अद्यापही यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. तरी पण छावणी परिषद राजेश हिरालाल तेजी याला पाठीशी घालत आहे का? हा व्यक्ती हा गुन्हेगारी स्वरूपाचा असून यांनी याच्या पहिले पण काही कृत्य केलेले आहे. तो मुकादम पदावर असताना कोणती एक महिलेशी त्यांनी गैरवर्तणूक करून काहीतरी ते प्रकरण केलं, त्या संदर्भातही त्याची बदली करून त्याला हेडक्वार्टर इथं टाकण्यात आलेले आहे. तरी पण छावणी परिषद वारंवार राजेश हिरालाल तेजी याला पाठीशी घालतात. तरी मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदनाद्वारे मी सांगू इच्छितो, सदरील व्यक्तीची पूर्णतः चौकशी होऊन याच्यावर कारवाई व्हावी व याचे बँक स्टेटमेंट, याचे आर्थिक संबंध कुणाशी आहे और हे अ आणि अनधिकृतरित्या सावकारीचे धंदे पण करतो, या याबाबत पण चौकशी व्हावी अशा ज्या निवेदनाद्वारे साहेबांना विनंती करतो.